पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर रिपब्लिकन दलित बहुजन ऐक्य परिषद यांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. रिपब्लिकन दलित बहुजन ऐक्य परिषद यांच्या वतीने महानगरपालिकेसमोर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चेकरांनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी मोर्चेकरांनी म्हटले आहे की झोपडपट्टी पुनर्वसन केलेल्या नागरिकांना झोपडपट्टीमध्ये स्थलांतरित केले, त्यानंतर स्थानिक प्रशासनाचे कुठलेही लक्ष नसल्याचे यावेळी मोर्चेकरांनी म्हटले आहे. मोर्चेकरांच्या प्रमुख मागण्या: महानगरपालिकेने बांधून दिलेल्या पत्राशेडची तत्काळ दुरुस्ती करावी, झोपडपट्टीमध्ये पायाभूत मूलभूत सुखसुविधा मिळाव्यात, झोपडपट्टी धारकांना पक्के घर बांधून देण्यात यावे. या मागण्यांसह मोर्चेकरांनी महानगरपालिकेच्या विरोधात निदर्शने केली.
दुरुस्ती, पत्राशेड दुरुस्ती. कांबळे, रिपब्लिकन दलित बहुजन ऐक्य परिषद संस्थापक अध्यक्ष. आज दिनांक 21/7/2023 रोजी ज्या महानगरपालिकेने 2007मध्ये चिकन चौक पत्राशेड इथं 200 लोकांना तात्पुरता निवारा उपलब्ध करून दिला होता आणि त्या गोष्टीला 15-16 वर्ष उलटून गेली, तरी त्या ठिकाणी जे लाकडं आणि बांबू वापरून ते पत्राशेड बनवलं गेलं होतं, ते सगळे लाकडं त्या ठिकाणी कुजून गेलेले आहेत आणि पत्रा सगळा लोखंडी गंजून गेलेला आहे. महानगरपालिकेने एकदाही त्या पत्राशेडची डागडुजी किंवा दुरुस्ती केलेली नाही. आज त्या ठिकाणी आमचे 200 कुटुंब त्या झोपडपट्टीमध्ये राहतात. पावसाळा आला की आपला जीव मुठ्ठीमध्ये घेऊन आपले मुलं बाळं, वयोवृद्ध आईवडील किंवा स्वतःचा जीव मुठ्ठीमध्ये घेऊन त्या ठिकाणी वास्तव्य करत असताना त्यांचा जीव असा म्हणजे आपण काय म्हणतो, टांगती तलवार त्यांच्यावर नेहमी राहत असते. कारण का ते जी वाशे आहेत, वाशे वापरून जे पत्राशेड केलं त्याचं त्या वाशाचं, लाकडी वाशाचं पीठ झालेलं आहे. त्या ठिकाणी जाणून बुजून पालिकेने, मला माहीत नाही, लोखंडी अँगल वापरलेले नाहीत आणि एकदाही त्या ठिकाणी दुरुस्ती झाली नसल्यामुळे ते पत्राशेड रात्री अपरात्री कधीही पडू शकतं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी 200 कुटुंबाचा जीव अगदी धोक्यामध्ये आहे आणि ती मागणी तात्काळ त्यांनी मान्य करावी पालिकेने. त्या ठिकाणी पत्राशेड दुरुस्ती, नवीन पत्राशेड मारून त्या ठिकाणी 200 कुटुंबाला त्या ठिकाणी चांगला निवारा देण्याचा प्रयत्न करावा. ही आमची गेली 2 महिन्यापासून पालिकेकडे पाठपुरावा असतानासुद्धा महानगरपालिका त्याच्याकडे लक्ष देत नसल्यामुळे आज आम्हाला झोपडपट्टीवासियांच्या सोबत या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करून त्यांना त्यांचे कान उघडून इथं आमचा आवाज देऊन त्यांना सांगावं लागतं आहे. त्यांना एवढंसुद्धा कळत नाही की त्या ठिकाणी जर ते पत्राशेड पडलं किंवा त्या पत्रावर ठेवलेला जर दगड पडला किंवा पावसाळ्यामध्ये ते पत्रा शेडमध्ये जर करंट लागला आणि जर कुटुंबाचा जीव गेला किंवा माणसाची जीवितहानी झाली तर त्याला ही पालिका प्रशासन व्यवस्था जबाबदार असेल, एवढे या ठिकाणी मी पत्राशेडच्या बाबतीत सांगू शकतो. इंदिरानगर झोपडपट्टी ही गेली 30 वर्षापासून त्या ठिकाणी आझाद चौकामध्ये वसलेली आहे आणि त्या झोपडपट्टीमध्ये पायाभूत सुविधा, मूलभूत सुविधा नसल्यामुळे, संडास बाथरूम नसल्यामुळे, स्वच्छतागृह नसल्यामुळे त्या ठिकाणची सगळे आमच्या झोपडपट्टी बांधव त्यांना स्वच्छाला उघड्यावरती माळावर जावं लागतं आणि माळावर गेल्यानंतर ते पावसाळ्याचं पाणी, मानवाचा मल मिश्रित ते पाणी परत त्या झोपड्यामध्ये येतं आणि त्या ठिकाणी दुर्गंधी सुटते. त्याच्यामुळं माझी मागणी आहे की आमच्या मागण्या, चार मागण्या आमच्या पालिकेने तात्काळ मंजूर कराव्या, अन्यथा आमच्या संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर आम्ही निदर्शनं मोर्चा आयोजन करू आणि आमच्या मागण्या मान्य करण्यास महाराष्ट्र शासन किंवा पालिका प्रशासनाला भाग पाडू, एवढं बोलतो.
गोविंद सिंग जुने, राहणारा रिंगडी झोपडपट्टीमध्ये. आमच्या इथं काय त्रास होतो मी स्वतःवरती भोगून सगळ्यांसमोर हे आंदोलन आम्ही तीव्र आंदोलन केलेले. आम्ही गेले 2 महिने झाले पालिकेसाठी झटतोय की आम्हाला आमच्या घरं पक्के घरं बनवून द्या. असे नाही की आमच्या वॉटर स्कीमवरती घराची उपलब्धता नाही आहे. आमच्या इथं 5 बिल्डिंगा मोकळे पडून आहेत, ज्याच्या घरं फार तुटून गेलेले आहेत. ते घरांमध्ये जरी लोकांना पुरवलं तर 800 घरं मोकळे आहेत, तर हे 250 लोकांना तिथं का ठेवत नाहीत? ह्याच्यासाठी आमचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पत्राशेड. पत्राशेडवरती फार तुटून गेले, फार ते गंजून गेले, तरी पालिका कसल्याही प्रकारे तिथं इंटरेस्टेड नाही आहे काम करण्यासाठी, तर काहीच करत नाही हालचाल त्यांच्या. तर कृपया ती आमची मोठी मागणी की पत्राशेड बनवून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर 5 बिल्डिंगा मोकळे आहेत तर आमच्या लोकांना घरं का मिळवून देत नाही आहेत? आणि जर आमच्या लोकांना घरं नाही मिळाले तर आम्ही पुणे मुंबईचा महामार्ग आहे तिथं जाऊन उपोषण करणार, तिथं जाऊन आम्ही थांबणार, संपूर्ण तो रोड ब्लॉक करणार, आम्ही हे आंदोलन तीव्र रूपात घेऊन जाणार, एवढंच मी बोलणार.